नमस्कार, मी अमृता गुजराती. जसं तुम्ही नेहमीप्रमाणे बघत आहात की येवला हे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखले जाते. तर येवल्यामध्ये गेल्या बऱ्याच वर्षांपासनं गौरी सजावट स्पर्धाच नाही तर बऱ्याच स्पर्धा अशा घेतल्या जातात आणि आज गौरी गणपतींच्या आगमना प्रित्यर्थ इथे गौरी सजावट स्पर्धा घेण्यात आलेली आहे. तर वेगवेगळे देखावे इथे सादर करण्यात आले आहे. सांस्कृतिक देखावे म्हणायला हरकत नाही. त्यामध्ये स्वामी प्रकट दिन, रामायणाचा देखावा म्हणजे रामजन्मापासनं तर रावणवधपर्यंत सुंदर असं त्यांनी स्टेप्स मांडल्या होत्या. त्यानंतर वासुदेव आला आणि अजून असे आत्ता आमची 3 तासापासून सुरुवात आहे, पण बरेच अजून असे छान असे सांस्कृतिक देखावे बघायला मिळतील. धन्यवाद.
आपल्या कुणाल दराडे फाउंडेशनतर्फे स्पर्धा घेतल्या जातात येवल्यात. तसं तर बायकांमध्ये टॅलेंट असतंच, पण घरी सगळं हे करायचं, गौरी गणपती व्रत आणि त्याच्याबरोबर आपली आर्ट पण दाखवायची, हे दोन्ही चॅलेंज बायका छान सांभाळतात, सगळं शिवधनुष्य पेलतात आणि आपली कला सादर करून आणि आपलं संस्कृती टिकवून येवल्याचं पण नाव सगळीकडं फेमस करतात. आणि कलागुणांना वाव मिळतो स्पर्धेमुळे आणि कॉम्पिटिशनमुळे. दरवर्षी अनेक अनेक त्यांची कला खुलून येते. तर उत्तरोत्तर अशीच प्रगती साधली जावो अशी सदिच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर कविता कुणाल दराडे. काल ज्येष्ठा गौरींचे खूप थाटामाटात आगमन झाले आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित केली आहे आणि हौशी येवलेकरांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला असून 100च्या वर एंट्री झाल्या आहेत आणि गेल्या 3-4 तासापासून आम्ही त्याचे परीक्षण करत आहोत. ह्या सजावट बघितल्यावर गेल्या एक महिन्यापासून लोक याची तयारी करत आहेत आणि खूप मायन्यूट त्यांनी डिटेल्स त्यांच्या देखाव्यांमध्ये दाखवले आहेत. जसं एक देखावा आम्ही बघितला रामायणाचा, त्यामध्ये राम जन्मापासून रामाचा वनवास, हिरण्य मृगाची शिकार, तिथपासून रामसेतू आणि नंतर रावणाचं कुंभकर्णाला उठवणं, त्यानंतर रावण दहन, रावणाचा वध, इथपर्यंत सगळ्या मायन्यूट डिटेल्स त्यांनी दाखवल्या होत्या. आणि 8वीत शिकणारा मुलगा गेल्या एक महिन्यापासून ही सगळी तयारी करत होता. खूप कौतुकास्पद आहे. दुसऱ्या ठिकाणी स्वामींचा प्रकट दिन, तसंच वासुदेव पहाट, हे सगळे देखावे त्यांनी खूप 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 छोटे छोटे बारकावे तिथे दाखवले होते. आणि एका ठिकाणी आम्ही बघितलं की तिथे पाटा वरवंटा होता आणि तिथे त्यांनी लसूण आणि मिरची अर्धवट ठेचून सुद्धा ठेवली होती. म्हणजे लोकांनी इतका विचार करून हे डेकोरेशन केलं आहे. खरोखर बघण्यालायक सोहळा आहे आणि खरंच ह्या सगळ्या स्पर्धकांचे खूप खूप अभिनंदन आणि खूप सुंदर देखावे यांनी सादर केले.